अजूनपर्यंत हांगा जर तेजेर शो म्हाका लास्ट टाइम कितें सांगले प्रशांतान की सांग जे स्टे ऑर्डर दिली पावलो सो स्टे ऑर्डर दिले असताना हे काम कशत झालं असं बरें आता रिसंटली सुप्रीम कोर्टान डिरेक्शन इश्यू केल्या अगेन्स्ट इल्लीगल कन्स्ट्रक्शन आणि एनवायरमेंट वायलेशन हे एनवायरमेंट वायलेट करून हांगा इल्लीगल कन्स्ट्रक्शन जाता म्हणून आणि हांकां आजून पडून सुद्धा गेलो ना म्हटलं त्या ऑर्डरी भीत डायरेक्टली बरला की प्रत्येक स्टेट गोव्हर्मेंटाचे हायकोर्ट्स बी असा तांकां कम्युनिकेट करा म्हणून आणि सध्या आम आमगे हिं ब्युरोक्रेसी अशी हो असा आणि लेजिस्लेशन म्हटलं किती एम एल ए तसले असा आणि ऑफिसर तसले असा म्हटलं ते कोर्टायकना कोणाक आयकना सो so, हे सिच्युएशन म्हटल्या किती झालं जाणा एक जर तुम्ही पैतात जेव्हा ब्रिटिशा टायमार कसं असले की कोण ब्रिटीश सारखे राज करना आणि ते ऑफिसर थं आपल्या दादागिरी करता सो हे त्या टाईप झालं हंगा हा ऑफिसर आपल्या दारागिरी करता आणि तेवटेन एम एल ए जे आयल्यात जे मिनिस्टर्स बी असा पण तेंगेले आपल्या दादागिरी चालू असा एकंदरीत जर पळत शोकेस नोटीस सोल्व्हि कलेक्टर डेप्युटी कलेक्टरांनी अपमान नो अपमान सुमान की सांगतो का जर डेप्युटी कलेक्टर खऱ्यांनी दिसता आपलं अपमान म्हणून डायरेक्ट त्यांच्या एफ आय आर रजिस्टर करते त्याने एफ आर रजिस्टर करना कळत पॉवर असा की बाबा एक गोर्नमेंटाची ऑर्डर व्हायलेट केली सेक्शन वन एटी एट म्हणजे ते डायरेक्टली तर रजिस्टर शकता आता लास्ट टाइम हा सो तुम्हाला सांगता इश्यू मिलीकडून इशू झाला ते ऑर्डर असले की खंच काम करच नाही म्हणून तरी पण तो बायल्या बाहेर काम चालू असले गेले आम्ही जे मिटींग घेतली डेप्युटी कलेक्टरा बरोबर त्यांना हाय ते स्पेसिफिकली सांगलं की बाबा तुले गमेंटाली ऑर्डर आहेकशन वन एटी एट अंडर तू केस घाल म्हणून त्यांना मामलेदारी बसून मुखार त्याच्यामुखारखारखारखारखारखे एक पोलिसांचा एक ऑफिसर असाल एक कॉन्स्टेबल असलो डेप्युटी कलेक्टर सगळे ऑफिसर असले सांगले ते बाबा तू रजिस्टर कर म्हणून म्हणजे ते ऐकतले त्याने काही रजिस्टर केलं नाही अजून त्याच्यावर एफ आय आर आणि आता ही परत केस झाला जर त्या खऱ्यांनी दिसता की बाबा यो एक व्हायलेट झाला कोर्टा ऑर्डर व्हायलेट झाला जे बिंदास करते त्याने सेक्शन वन एटी एट किती रावला आम्ही लास्ट लाईम जे तळ्या इश्यू झालो त्यांना आम्ही डिमांड केले की बाबा सगळ्यांचे रजिस्टर करून सगळ्यांना उकलून वेळ पोलीस स्टेशनार कि हे आता एफ आय आर रजिस्टर करची म्हणून मागी त्यांनी की ना ना हे करता टावर फाटन काढा हे नका ना टावर फाटन काल आणि त्या थंच उरले पण एक्चुअली जर त्यांना दिसत ऑफिसांना की बाबा गोव्हर्मेंट ऑर्डर ऐकलं काय आयकल ना तुम्ही करा जसे एक्टिव्हिस्टाचे एफआय गाठा तसेच यांचे घाला मारे व्हायलेशन हे डायरेक्ट व्हायलेशन असं फाटलेसा एक इशू झाला प्रॉपर्टी हे असं थं इलिगल हिलकटिंग चल असं इशू असं एक्झॅक्टली मॅटर मॅटर किती असं ती जी प्रॉपर्टी आम्ही जी डॅव्हलप करता पण नी तो माझं अंकल गजानन तिळू नायक आणि त्याचं चलो हरिहर गोविंद नायक कळं न्ही म्हटी ती प्रॉपर्टी जी ती आम्ही डेव्हलॉप करता तुका आमची फॅमिली भितर कळं न्ही आमची ओन प्रॉपर्टी जवळ जवळ सिकटी थाउजंड स्क्वेअर मिटर एरिया तितुतली ट्वेंटी थाउजंड जे पार्ट तो आम्ही ती डेव्हलप करतात कळ आणि किती केले आता टोटल कन्सर्न ज्यो आमकां ऑथॉरिटी आहात जी पळय आमकां परमिशनां लागता प्रॉपर्टी डेव्हलप करत ती टोटली आम्ही घेतलेली असतात लिगली कळं ते डॉक्युमेंटेशन सगळे आमचेकडे आम्ही टी सी पीचे आमचेकडे अप्रुवल असा कळं नी त्याच्या नंतर सनद असा जी डेप्युटी कलेक्टर आमक ते इश्यू करता त्याचा मामलेदाराचा रिपोर्ट असता फॉरेस्ट डिपार्टमेंटाचा रिपोर्ट असता प्लस डब्ल्यू आय डी आम्हाला इरिगेशन किती लागतं ना त्याचा रिपोर्ट असता हे सगळे रिपोर्ट पावले उपरांत तो आमक डेप्युटी कलेक्टर जे पॉझिटिव्ह रिपोर्ट येतात ते आम्ही सनद इश्यू करता आणि आम्ही गव्हर्मेंटा अठ्ठावीस लाख सुमार रेव्हेन्यू फारिक केला असा या सनदाक त्या प्रॉपर्टीचं जी आम्ही कन्वर्ट केली ती आणि हे केली ती कळं नी त्याच्या नंतर ती आम्ही टी सी पी कडल्यान ते अप्रुव्हल घेतलेले असा आणि जी त्यांना जी टी सीपीक जी फायल वयता हो पण नी ती बेश्टी वसना ती चीफ टाउन प्लॅनरा वयता हो एस टी पी डिपार्टमेंटा वयता त्या कमिटी बॉडीक वयता हो थं ती पास जाऊन परत आश तशी एस टी पी वयता हो आणि एस टी पीच्यान परत टी सी पी येते टी सी पी त्यांना सगळे डॉक्युमेंट क्लिअर असले कारण पोवून आता ती मागी टेक्निकल एप्रूवल दिता त्याच्या नंतर ती पंचायती वयता पंचायतीन वयता पंचायतीन आम्हाला एक एन ओ सी दिल्ली असा कळ पहिली टू थाऊजंड ट्वेन्टी टुवां जाले की जे पंचायतीनं एनवर्स दिली आम्हाला सनद इशू केली सनद इशू केली केले काम स्टार्ट के आमचे लास्ट इयर कळ काम स्टार्ट करून आम्ही तो रोडाक लावून माती बुशीस हो, जे सी बी घालून जो रोड करून लेवल केले कळं आणि सगळं सोलिंग बिलींग करून दवरलेलो रोड त्याच्या नंतर किती झाले ते प्लॉट आशले पण नी फाय हंड्रेड सिक्स हंड्रेड स्क्वॅर मीटर असे मोठे असले कळं ते आता मात बारीक लागून परत रिव्हाज हे केलो प्लॅन रेडी केलो रिवायज करून तो परत आशिल तसोच आम्ही टी सी पीच्या टी सी पीच्या आणि एस टी पी एस टी पीच्या चीफ टाऊन प्लॅनर आशिल तसोच परत पास करून टी सी पी घेलो के केप्या केपेच्या परत ते सगळे डॉक्युमेंटेशन पोवून परत अप्रुवल टेक्निकल अप्रुवल दिले त्याच्या नंतर आम्ही ते पंचायती घातले कळं न्ही जे पंचायतीक जे गेली पण नी फायल काही जे लोक आसात ते आम्ही समाजकारण करता म्हणता जे लोकांचे बरे करता म्हटा पण ते बरे बिरे काय ना हे सगळे मनीसकेम न्ही ते मनशाने बेश्टोच आवाज उठेलो हो, जे किंवा करता ते इल्लीगल म्हणून जे कटिंग चलना ते इल्लीगल करता म्हणून कटिंग बिटींग काय ना कळं नी जस्ट आम्ही स्लोपीची एरिया पण नी बुशीस कट केल्ले जे थंय निवळ केल्ली जागा कळं नी कटिंग बिटींग आणि आमक कटिंग बिटींग थं का किती आम्हाला टीसीपीन तसे सांग ना की परमिशन घ्या म्हण तुम्हाला कटिंग लागतं म्हणून कळसीपीन असे म्हणले की सव्वीस हजार स्वयोअर कटिंग ना तुम्ही दाखवा प्रूफ दियात नी बे कटिंग जातं म्हणून म्हणलेले असा जे आम्ही प्रूफ कसे दिसता जे कोण मनीस आता कोण ते समस्यसेवा उघडप उठल्या पण बाबा करता ते करता नी प्रूफ दाखवचो पोंडी ऑथॉरिटी पोचलेली असा नी वय आम्ही इतले केले जी फायल असा पण न्ही ती तुमकां दाखयता असो ए टू झेड न्ही टी सी पी न डायरेक्ट आमक असे ग्रामसभे इश्यू केलो की थंय इल्लीगल करता कठीण कर इल्लीगल असा मिडियाचेर घातले गोमंतक न्यूजाचेर घातले की आम्ही करता ते सगळे इल्लीगल म्हणून नेक्स्ट ते मी पेपराचेर दिले एड दिल्यो की आम्ही करता ते इल्लीगल म्हणून न्ही जेन्ना तेणी ग्रामसभा जाऊन वेरी नेक्स्ट डे तेणी हे so, <coughs> फ्लायंग फ्लाइंग हा पहिले डेप्युटी कलेक्टरांना कंप्लेन केले फ्लाईंग स्कॉड येथे आम्हाला काय खबरूच ना ही गजा नी ते शोकस नोटीस काढली शोकस नोटीस काढली की काम स्टॉप करा म्हणून काम चालूच नाशे रिप्लाय दिलं बी हा टी डायरेक्ट ते शोकस नोटीस रिप्लाय दिला किती म्हणून की आम्हाला अट्रेक्ट जायना म्हणून अंडर ए एट शोकस नोटीस कॉम स्टॉप ओढ टीसीपीच्या दिला की जे आमच्या जे काम चालू असं पण नी ते ॲट्रेक्ट जायना म्हणून कळ डज नॉट अट्रॅक्ट सेक्शन सेवन्टीन ए थं पण आम्हाला ते हिलकटींग स्लोपी एरिया कळं ते सेक्शन असतं तुका जे पंधरा पर्सेंट असत असतं हिल जायला ते परमिशन घेऊ पड असे त्यांचं ते थोड्या खबर ना मात मशीन लायले की कटींग म्हणून सांगता ते असे बोळा घालता आणि जे मनशांनी पण हे केलं पण नी हे व्हिडिओ घातले ते घातलेले त्यांचे आम्ही ऑलरेडी पोलीस स्टेशना कंप्लेन दिली ही कंप्लेन कळं न्ही ते कंप्लेन दिवून ते पी आयन आफोन हाडले पोलीस स्टेशनार आफोन हाडून तेंके सांगले डायरेक्ट बरं बरं समजले त्यांवस्थित तुमचेकडे प्रूफ काय म्हणून ते हिलकटिंग चाललं ते म्हणता म्हटले तुम्ही कळं न्ही प्रूफ आपण आपण स्टॉप करतो म्हणून ते दिवप शकले ना काय त्यांचेकडे कितीत ना इल्लीगल म्हणून सांगा तुम्ही न्ही त्यां पी आयन त्यांचे डायरेक्ट स्टेटमेंट घेतलो घेतला कडल्यान बरोवून ते मनशाकडच्या जे पण कोण नाच आता उडी मारता त्यांना की तुम्ही हातून मेटर आहात इंटरफिअर जोपर्यंत तुमच्याकडे कित तरी प्रूफ जायो थं इल्लीगल जात त्यांना तुम्ही आमक दाखा म्हणून ऑथॉरिटी आहात म्हणून बसलेलो ऑथॉरिटी कंप्लेन करा तो स्टॉप करतले म्हणून कळं अशा पद्धतीने थं हे झाले आणि आय किंवा आज आमचे इंस्पेक्शन आशिले पंचायतीचे सेट इंस्पेक्शन असं थं सरपंच सगळे पंच मेंबर बी येऊपले कळंनी आमकय आपली पार्टी त्या पद्धतीने आज अकरा सुमारे थं गेले आणि त्याचे पहिले हे किती करता हे मनीस जे पण आता बरे मागपी म्हणता पण नाही ते वॉट्स थ्रू वॉट्सॅप मेसेजी घालता लोकां शिवनगरच्या लोकांनी थंय वस सायटीर बोवाळ करपाक आणि शेल्डेच्या लोकांनी थं बोवाळ करपाक आरे पंच मेंबर असा शिवनगरचे लोक असा शिव आता आम्ही पळय फाय हंड्रेड आमच्या तो थंय तळी आसा सायडीन गणपती पा... त्यांना पावला गजानन तिऊ नायक म्हणून आमच्या अंकलान त्यांना थंय एसी दिल्ली असा गणपती कोण जागो दिवस तयार ना कळ्ळें न्ही आता थंय लोक सुशेगाद थंय एक गणपती पायता हे कोणें दिल्लें असा दिल आसा दिल्ले गजानन तिळू नायक म्हणून साधारण व्यक्ती नू व राजकारणी मनीस शिरोडेचो तुमी वळखता असतले कळ्ळें न्ही तसंच तो समाजसेवक कितलेशे जाणां तेणे कामां लायिल्ले आसा शिरोड्या मतदारसंघा कळ्ळे न्ही आपले वळखीन कितलेशे आर्थीक मदत तेणे केल्ली आसा आनी असले मनशाचे नांव हे पिड्ड्यार करता म्हणून आमी तेंचेर कंप्लेन केली पळय कळ्ळे म्हणून आतां ते कितें करता नांव बिवो हो घेयनासतना हे मेसेज करता हेजेर ग्रुपाचेर तुमी हेजे पयली कित्याक मिडिया फुडें कित्याक घेयना हे डिटेल आमी मिडिया फुडें सगळें घेवन घेवन वचपाचेंच आशिल्लें पयलू आमकां ही नोटीस हे मेळ होने आशिल्ली न्ही आमी रावले टी सी पीच्यान आमकां हो हे दिवपाक हे घेवपाक रावले आमी टी आमकां फायनल रिपोर्ट दिवपाचो तो कितें आसा ते हील कटिंगाचो तो घेतले उपरांत आम्ही मिडिया फुड्या वसपचे आशिले कळं पेसुद्धा आम्ही थरलेले मिडिया घेया घ्या म्हणून पण जे पी आय कडे त्यांनी सगळे बरोवून दिली न्ही रिटर्न की आम्ही आणि परत भानगडी वचपाना म्हणून तुमच्या आता ते किती करता नाव घे ना मेसेज करतात घालिना नवं घालिना आपली की आपण अमकं उलय अमकं उलयता म्हणून मेसेज करता अमके करता आणि आम्ही आता चिंतलेले दोन दिसा भीत मिडियाक आपण हाडून हे प्रेस कॉन्फरन्स घेऊन करण्याची म्हणून तयारी आमची किती असेटमेंट ओपन करतो म्हणून आम्ही रावले फक्त आता पंचायतीची इंस्पेक्शन करीत तर रावले आज ते झाले सरपंच येलो पंच वार्ड पंच ये सेक्रेटरी येलो पंचयतीत हे सगळे डिस्कस करून आम्ही दाखवलेले असा कसे किती केलं सगळे हे ही कॉपी सुद्धा दिल्ली आहे टी बीन दिली आहात की थंक हिलकटींग म्हणून सेवन्टीन हे ॲट्रेक्ट जायना म्हणून सगळे व्यवस्थित बशेन दिल्ले असा आणि किती भायल्याने ना आम्ही नीज गोयकार हे माती हे जन्मलेले मनीस आणि ओनरूच डेव्हलप करतो ना, ना, ना ती प्रॉपर्टी बायल येऊन कोण आम्ही ते गाठियांक दिना ती जागा म्हणजे आमक्यात जर जर रायट ना काय कर आणि किती उल तर काय आता सगळे ए टू झेड परमिशन घेतलेले असा आणि खंचे परमिशन उल घेऊ सांगचे बाबा आणि एका घेता आम्ही नमस्कार आम्ही असा शेळड्या पंचायत एरियेक जे हाऊसिंग बोर्ड कॉलनी सा, आजे सायडीन जे बरेच दिस झाले कटिंग जाता म्हणून आवाज जाता बोवाळ जाता की मोठ्या हिल कटिंग झालं म्हणून सो सव्वीस हजार स्क्वेअर हिल कटिंग जे असा हे झालं म्हणून बोवाळ झालं सो आयज आम्ही हंगर ए हंगर पळले जो हे जो गजानन जो आता हेच्या फेमिलीक मेळे त्या सांगले की हिल कटिंग ज आणि जे झाला त्याचे सगळे त्यांचेकडे डॉक्युमेंट असा परमिशन असा सनत असा म्हणतो तो पण हे कितपर्यंत खरे असा हे कन्सर्न ऑथॉरिटी असा हे पळोचे कारण तो सांगता हिल कटिंग जाऊना म्हणून सांगता जे थोडेशे लेवलिंग केला बुश कटींग केला असे त्याचे म्हणणे असा पण फाटल्यान तुम्ही जर पळता जे हे हिलकटींगा काय जाऊ ना हे ऑथॉरिटीचे काम असा तो हे एक्झॅक्ट लोकेशन परत एकदा दे सांगता शेळड्या पंचायत एरियेक हाऊसिंग बोर्ड कॉलनी असा थं आता फुडले जे आं कन्सर्न ऑथॉरिटीन पळवची गरज असा कारण तो म्हणटा आपण सगळे परमिशनं घेतल्या सो तुम्ही पळतात आवाज तुमचा हा नंद सावन देसाय